पोलीस प्रशासनाच्या डॉल्बीमुक्त गणेश उत्सव या हाकेला साथ देऊन डॉल्बीचा अनावश्यक वापर आणि पैसा ग्रामीण भागातील गणेश मंडळांनी जलशिवार योजनेस दिला. या उपक्रमास प्रोत्साहन पोलीस निरीक्षक राजू मोरे यांनी दिले. मिरज पूर्व भागातील गावांनी डॉल्बीमुक्त गणेश उत्सव साजरा करण्याचा विडा उचलला आहे. पोलीस प्रशासनाने या गणेश मंडळांचा सत्कार करून डॉल्बीला खर्च होणारा निधी जलशिवार योजनेस द्यावा अशी गणेश मंडळांना आवाहन केले होते. पोलीस निरीक्षक राजू मोरे यांनी गणेश मंडळाची गावागावात बैठक घेतली होती. जलशिवार योजनेस निधी द्यावी या हाकेला साद मिळाली. मोरया गणेश उत्सव मंडळ यांनी 11,000 रुपये, वड्डी गावाने 11,000 रुपये, चांद मस्जिद मुस्लिम समाज यांनी 11,000 रुपये, म्हैसाळ मुस्लिम समाज बांधव यांनी 5,000, व्यांद्योचीवाडी यांनी सुद्धा 11,000 अशा सर्व गावांनी निधीचा धनादेश पोलीस निरीक्षक राजू मोरे यांच्याकडे सुपूर्द केला.
पत्रकं छापणं, मिटिंगा घेणं, प्रबोधन करणं, अशा पद्धतीनं आपण एक महिनाभर प्रबोधन करून आपण लोकांच्या मानसिकतेमध्ये फरक आणण्याचा आणि हे मुद्दे पटवून देण्याचा कसोशीने प्रयत्न केला आणि याला काही लोकांनी इतका उत्तम प्रतिसाद दिला. त्यात व्यंकूचीवाडी हे एक गाव आहे. या गावाने गावातील भांडण, तंटे, गटबाजी टाळावी म्हणून एक गाव गणपती जसा केला, त्याचबरोबर डॉल्बी हा जो विकृत प्रकार आहे तो टाळला त्यांनी, तो बंद केला आणि त्यातून जो काही काटकसर झाली, जो काही खर्च वाचला, त्या खर्चातून त्यांनी पोलीस खात्याच्या आव्हानाला, पोलीस अधीक्षक श्री दत्तात्रय शिंदे सरांच्या आव्हानाला, आमच्या DYSP Shri Dheeraj Patil सरांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन या जलयुक्त शिवार जी मुख्य आणि महत्त्वाकांक्षी योजना आहे आपल्या, नाला रुंदीकरण, नाला खोलीकरण, सिमेंट बंधारे यासाठी दुष्काळ हटवून पाणी साठवून शेतकऱ्यांच्या आत्महत्या थांबवणं यासाठीचा अतिशय महत्त्वाकांक्षी प्रकल्प आहे. त्याला आपलं योगदान म्हणून आज रोजी समक्ष एक 11,000 रुपयाचा धनादेश त्यांनी आज पोलीस स्टेशन मिरजला सुपूर्द केलेला आहे.